नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सात मे दोन हजार चोवीस रोजी आलेले परिपत्रक पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात आहे. विद्यार्थ्यांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत आहे. ते परिपत्रक आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांच्या वास्तव्याच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादीसोबत जोडली आहे. तरी घटक प्रमुखांना कळविण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपल्या कार्यालयात समक्ष बोलावून घ्यावे. त्यांनी पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल अशी उमेदवारास समज देण्यात यावी. त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जांपैकी कोणत्याही एका आयुक्तालय जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. हमीपत्राची प्रत संलग्न केली आहे. याबाबतचे हमीपत्र त्यांचे हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे. तसेच त्या उमेदवाराने निवड केलेल्या अंतिम घटकाची माहिती खालील नमुन्यात या कार्यालयास दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसपर्यंत सादर करावी ही विनंती. अनुक्रमांक, उमेदवाराचे पूर्ण नाव, टोकन क्रमांक, आवेदन अर्ज क्रमांक, उमेदवाराचा आधार क्रमांक, अंतिम निवडलेला घटक ही सर्व माहिती याप्रमाणे लिहायची आहे. हमीपत्र कसे असेल पाहूया. मी तिथे विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, राहणार म्हणजे तुमचा पत्ता लिहायचा आहे. असे हमीपत्र लिहून देतो की सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज केलेले आहेत. जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन अर्ज क्रमांक आणि टोकन क्रमांक लिहायचा आहे. अर्ज असलेल्या घटकाचे नाव लिहायचे आहे, नको असलेले खोडायचे आहे. या पदाकरिता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. आपला विश्वासू उमेदवारांनी सा स्वाक्षरी करायची आहे.
स्वतःचं नाव लिहायचं आहे. तसेच आधार कार्ड क्रमांक व्यवस्थित लिहायचा आहे आणि तो तपासून घ्यायचा आहे. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.